माथेरानमध्ये धनगर समाजाचा दसरा मेळावा नुकताच साजरा करण्यात आलाय. थंड हवेचं ठिकाण असलेल्या माथेरानमध्ये धनगर समाजाच्या वतीनं दरवर्षी भव्य विजयादशमी दसऱ्याच्या निमित्तानं भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात येतं. धनगर समाजाचं आराध्य दैवत असलेल्या माथेरानमधल्या पिसारनाथ मंदिरामध्ये हा दसरा मेळावा पार पडलाय. यावेळी सकाळी ह्या मंदिरामध्ये पिसानाथ देवाची महापूजा आणि होम हवन पार पडले, तर दुपारी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक ते बाजारपेठ मार्गे पिसारनाथ मंदिरापर्यंत भव्य दिव्य ढोल ताशांच्या गजरात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या अहिल्यादेवी होळकर चौकाला युवा सेना रायगड जिल्हा अधिकारी प्रसाद थोरवे यांच्या हस्ते पुरस्कार पुष्पहारही करण्यात आला. नंतर मंदिरामध्ये समाजाच्या वतीनं गजनृत्य कार्यक्रम पार पाडून महाप्रसादानं ह्या मेळाव्याची सांगता झाली. या मंदिराचा शोध इथल्या एका धनगर बांधवानं लावल्यानं आजही त्या मंदिरात धनगर समाजाचा पुजारी आहे आणि तो धनगर समाज बांधव या देवाची मनोभावे पूजाही करतात. यावेळी युवा सेना रायगड जिल्हाधिकारी प्रसाद थोरवे, हरहर चांगभले धनगर समाज रायगड जिल्हाध्यक्ष संतोष आखाडे, उपाध्यक्ष तथा सरपंच बाळासाहेब आखाडे, सचिव अनंता हिरवे, कर्जत तालुका अध्यक्ष तुकाराम आखाडे, माथेरान शहराध्यक्ष राकेश कोकळे, कर्जत तालुका उपाध्यक्ष रामदास कोकरे, माजी नगरसेविका सुनीता आखाडे, रुपाली शिंगाडे, महिला अध्यक्षा संगीता रामचंद्र ढेबे, ज्येष्ठ समाजसेवक रामचंद्र ढेबे, समाज बांधव लक्ष्मण शिंगाडे, रामचंद्र पुकळे, जनार्दन शिंगाडे, माथेरान धनगर समाज उपाध्यक्ष जनार्दन आखाडे, सुरेश आखाडे, सचिन करण जानकर, खजिनदार आकाश ढेबे, सदस्य पंकज कोकरे, तुकाराम आखाडे, राजेश जानकर, तुषार आखाडे, प्रवीण बावदाने, संतोष ढेबे, जनार्दन बावदाने, ॲडव्होकेट गणेश आखाडे यांच्यासह अनेक समाज बांधव आणि महिला सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
असतोय.
दसरा ह्या सणानिमित्त कसं आहे, धनगर समाजाचं एकत्रीकरण येणं, लोकांविषयी म्हणजे सहानुभूती, कुठेतरी एकजुटीकरण पाहिजे, त्यानिमित्ताने होतं आहे. या ठिकाणी जे दरवर्षी 2019 आणि तेव्हापासून जे आमची मुलं माथेरान शहर अध्यक्ष आता राकेश कोकळे आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी दरवर्षी हा म्हणजे आपण दसऱ्याचं नियोजन केलं जातं आणि दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम वाढता आहे. म्हणजे जी वाढ हवी अपेक्षित आहे ती दरवर्षी आहे. दरवर्षीप्रमाणे 100-200 लोक प्रत्येक वेळी कार्यक्रमांमध्ये सहभाग वाढता आहे आणि त्यामुळे धनगर समाजाचा उत्साह एकत्र येतो आहे. आज आपण महाराष्ट्रात जर पाहिलं तर ST आरक्षणासाठी जो काही धनगर समाज पळतोय किंवा आज आमचे बोराडे साहेब त्या ठिकाणचे आहेत, पण या सगळ्यांचा उत्साह म्हणजे त्या ठिकाणी ते आमच्यासाठीच भांडतात, परंतु कुठेतरी त्यांच्या कार्याला यश यावं त्यासाठी आज आमचं पिसाना चरणी जी काही असणारी पूजा आहे आणि या दसऱ्यानिमित्त आमचा जो धनगर समाज या ठिकाणी एकत्र असतो, बाकी ठिकाणी दसरा मेळावा होतो, परंतु माथेरानला एक दसरा सणानिमित्त एक रॅली काढून त्याचं एक म्हणजे समाज ह्या ठिकाणी प्रतीक दाखवलं जातं. आणि आज आमचं पिसाना चरणी आमचं साकडं एक आहे, जे काय आमचे बोराडे साहेब आज त्या ठिकाणी आहेत, उपोषण जी ST आरक्षणाची मागणी ती शासनाने लवकरात लवकर घ्यावी आणि आमचा हा जो कार्यक्रम, हा कार्यक्रम आज आमच्या म्हणजे माथेरान शहरचे अध्यक्ष राकेश कोकळे आणि त्यांची संपूर्ण टीम यांच्या ह्याच्यात हा चांगल्या पद्धतीने पार पाडलेला आहे आणि ज्या पद्धतीने अपेक्षित आहे तसा लोकसहभाग मिळत आहे. असंच उत्तरोत्तर हे कार्य दरवर्षी वाढत राहणार आहे आणि त्यानिमित्ताने आज जे काही समाज बांधवांनी जे काही सहकार्य केलं त्यांचा आम्ही या ठिकाणी आभारी आहोत.
हां, बोला.
दरवर्षी इथं विजयदशमी धनगर समाज साजरा करत असतो.
ह्या साजरा करण्याचा इतिहास एकच आहे असा की हा देवस्थान जे आहे धनगराच्या गाईपासून सापडलेलं आहे आणि अशा काही पिढ्या होऊन गेल्या, 200-250 वर्षे झाली या गोष्टीला. इंग्रजांच्या पहिले धनगर इथं आला आणि हा इतिहास घडवून गेला आणि पूर्ण धनगर समाजाला ह्या विश्वनाथ देवापासून सामर्थ्य आहे. आणि मग सगळे असे 5-6 जण गिने चुने लोक किंवा त्याच्यात गोविंद शिंगाडे असेल, जनार्दन शिंगाडे असेल, तुकाराम आखाडे, बाकी रामचंद्र ढेबे, बाबू ढेबे, देवजी कोकरे, मारुती कोकरे यांनी असं ठरवलं 5-6 जणांत का ही वर्ष सालोप्रमाणे ही पूजा झाली पाहिजे समाजाची. मग त्याला आम्ही 22 वर्षे मी त्याच्यावर अध्यक्षपद भोगलं आणि ते एक रोपटं लावलं आहे. तर आज त्या रोपट्याचा मोठा एक झाड झालं, वृक्ष झालं. आणि असं मला वाटतंय हा धनगरांचा देव आहे, हा धनगराशिवाय त्याला वर्षातनं एकदा गजा होतो. हे वाडावाडी करत आले, खिरीचे हंडे मोठे मोठे व्हायचे, लोकांना ते वाढायचे प्रसाद. आता लोकांना <clears throat> चांगलं त्याचा प्रतिसाद मिळाला आणि या माथेरानच्या कमिटीने पूर्ण याचा भार घेतला आणि प्रत्येकी काय खिशाला जळ लावून ते पूर्ण कर्जत खालापूर तालुक्यातल्या समाजाला आनंद वाटेल असं हे पूर्ण हे केलं. आज विजयदशमीचा दसरा मेळावा आहे आणि हा समाजाने पूर्ण ज्याने दरवर्षी होतो, दरवर्षी होतो, पण त्याच्यापेक्षा आता वाढत वाढत चाललं आहे. आणि हे <clears throat> सगळे गाव म्हणजे कर्जत खालापूरमध्ये जेवढे गाव येतात ते सगळे यांचा हातभार असतो. म्हणजे आता आज नसेल पण याच्या मागचा त्यांनी सगळ्यांनी उचलून धरलेला हा कार्यक्रम.
सकाळपासून मिरवणूक वगैरे काढली आपण, नेमकं काय?
सगळ्या अहिल्यादेवी चौक, रुपाली शिंगाडे हिनी जेव्हा ज्या टायमाला नगरसेविका असताना तो हा केला का त्या पास करून घेतला, परमिशन घेतलं आणि ते अहिल्यादेवी चौक हे झालं. तिथून जे मिरवणूक चालू झाली तर आता हे 5 वर्ष झाली या गोष्टी. ही चांगली गोष्ट आहे आणि समाजाने असंच पुढं जावं अशी आमची विनंती आहे. आम्ही आता वयस्कर लोक, आता आम्ही माघार घेतो, आता यंग जनरेशननी हे काम करावं. आणि
बोला.
पहिल्या तर सर्व समाज बांधवांना दसऱ्याच्या मंगलमय शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माथेरानच्या मातीमध्ये धनगर समाजाचा भव्य दिव्य मेळावा हा असा पार पडलेला आहे आणि या मेळाव्यामध्ये सर्व समाज बांधव उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि दरवर्षी असाच कार्यक्रम माथेरानच्या मातीत राबवला जाणार आहे. समाजाने एकत्र आलं पाहिजे, समाजाने एकजुटीने राहिलं पाहिजे, समाजाने एकत्र येऊन सर्वांसाठी काम केलं पाहिजे, हाच एक ह्या मेळाव्याचा उद्दिष्ट आहे. आणि असाच कार्यक्रम आम्ही सर्व मित्रमंडळी यापुढेही करू आणि करत राहू, हेच आपल्याला
सकाळपासून काय नेमका आपल्या तो प्रोग्राम चालू आपला?
सकाळपासनं, आज सकाळपासनं पहिला तर पिसरनाथाचरणी महापूजा पूजा होते आणि सत्यनारायणची पूजा होते. मग आपल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामधनं मिरवणूक सुरू होते. त्याच्यानंतर अहिल्यादेवी मंदिरामध्ये तिथं अहिल्यादेवींना पुष्पहार अर्पण केलं जातं आणि मग ढोल ताशाच्या गजरामध्ये भंडारा उधळत आम्ही ह्या सर्व मिरवणूक पार पाडतो आणि त्याच्यानंतर महाप्रसादाचा लाभ होतो.